आपण आहोत व्हॅटिकन सिटीमध्ये आणि हे आहे Saint Peter Square. Saint Saint Peter स्क्वेअरमध्ये आपण उभे आहोत मंडळी, म्हणजे आपण एका छोट्या देशामध्ये उभे आहोत. तर मंडळी, ही आहे व्हॅटिकन सिटी आणि हे आहे सेंट पीटर, ही बिल्डिंग आहे ना, ही आहे सेंट पीटर बेसिलिका. तर मंडळी, ह्या हा छोटासा देश जो आहे त्या ह्याची स्वतःची आर्मी आहे, स्वतःची करन्सी आहे आणि येथे एक हॉस्पिटल आहे, येथे एक रेस्टॉरंट आहे आणि ह्या देशाचा स्वतःचा पासपोर्टही आहे बरं का. किती इंटरेस्टिंग आहे ना हे. तर मंडळी, ह्या देशाचा जो हेड आहे ना तो पोप आहे बरं का. आणि पोपच्या आदेशानुसार ही छोटीशी हा छोटासा देश कंट्री चालते. तर ह्या देशाचा तर पोपच्या आदेशानुसार ही कंट्री चालते बरं का, Vatican.
Meat here. Allora, carbonara is a typical pasta.
Okay.
So there is meat in this too. Uh, this one is a cacio e pepe, so there is no, no meat. Il tonnello with black truffle still does not have meat. This is meat. Here we have fish. And uh,
तर मंडळी, आपण आलेलो आहोत डिनर करण्यासाठी. एका जवळच्या रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. अस्सल इटालियन दिसते रेस्टॉरंट हे मला. आणि काय काय आम्ही इटालियन फूड मागवलेलं आहे, तर थोड्या वेळाने फूड येईल, फूडची वाट आम्ही बघतोय. हे पहा मंडळी, शंकरचा मेन कोर्स आलेला आहे. Italian, what's that called?
Carbonara.
Carbonara, Italian carbonara. हे पहा, हे पहा, हे डिझर्ट
Tiramisu.
Tiramisu, tiramisu नावाचं हे पहा डिझर्ट आलेलं आहे.